फक्त अर्ध्या तासामध्ये तुम्ही ही रोजच्या जेवणातली थाळी बनवू शकता. गावरान आहे, मराठमोळ्या अंदाजामध्ये आहे, पण खायला चविष्ट आहे, पौष्टिक आहे आणि एकदम झटपट होणारी. तर इथे काळ्या उडदाची डाळ जी असते ती घेतलेली. थंडीच्या दिवसात तसं तर उडीद खाणं चांगलं असतं, उडदामधून उष्णता भेटते. एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, चांगली धुवून घ्या. शिजवताना त्यामध्ये एक चमचा मीठ घाला आणि सात आठ शिट्ट्या करून डाळ इथे शिजवून घ्या. कडक असते त्यामुळे थोडंसं शिजवायला वेळ लागतो. आता डाळ शिजवायला लावलेली आपण, तोपर्यंत आपण इथे गवाराची भाजी बनवून घेऊया पटकन. अर्ध्या तासात बनवायची आहे ना, मग झटपट असं आपल्याला जेवण बनवता आलं पाहिजे. तर इथे गवार मी सोलून घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या अशा मोठ्या तिखट नसणाऱ्या, लसूण ठेचून घेतलेल्या आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कढीपत्ता लागणार आहे आणि कोथिंबीर. शक्यतो मी गवारीची भाजी याच पद्धतीने बनवते. मसाल्याचा वगैरे कांद्याचा वगैरे असा वापर मी जास्त गवारीच्या भाजीत करत नाही, कारण मलाही अशीच आवडते आणि घरामध्ये सुद्धा अशीच या पद्धतीनेच आवडते, मसाल्यामध्ये नसलेली भाजी आवडते. तर इथे तेल घातलेले दोन पळ्या, जिरी मोहरी घालायची आहे, लसूण, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. परतून घ्यायचं चांगलं तेलामध्ये तिन्ही वस्तू आणि नंतर ना गवार अशी निथळून घालायची. शक्यतो ना गवार शिजवताना पाण्याचा वापर मी करत नाही आहे, अशी वाफेवरतीच तेलामध्ये शिजवून घेते. मीठ घातलं की तिला व्यवस्थित पाणी सुटतं आणि चांगली ती वाफेवरती शिजवली जाते. मीठ घालून घेतलेलं आहे आणि थोडा वेळ आपल्याला पाच एक मिनिट झाकण ठेवायचं. गवार शिजायला फारसा वेळ लागत नाही, जर ती कवळी असेल तर. जरासं निबर असेल तर मग थोडासा वेळ लागतो, पण कवळी जर तुम्ही घेतली तर अजिबात वेळ लागत नाही. शिजली गेलेली आहे. मग आपण यामध्ये हळद घालूया, थोडासा हिंग घालून घ्या, गरम मसाला असेल गरम मसाला घाला, थोडीशी चिमूटभर धने पावडर घाला आणि हलवून घ्या. बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि अशीच थोडं दोन तीन मिनटं परतून घ्या. आता दोन तीन मिनटं परतेपर्यंत आपण इथे घेऊया आमटीसाठी हिरवं वाटण करून घेऊया. आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, जिरं आणि कोथिंबीर. जिरं आणि कोथिंबीर आवर्जून वाटणाला घालायचं. तुम्ही उडदाची आमटी बनवताय तेव्हा तुम्हाला हे सगळं साहित्य आमटी बनवण्यासाठी घ्यायचं आहे. बाकीचा कोणता मसाला फारसा लागत नाही उडदाची आमटी बनवताना, पण हिरवं वाटण करताना मात्र ह्या बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या मात्र घ्यायच्या, म्हणजे आमटीला चांगली चव येते. थोडंसं पाणी घाला आणि चांगलं बारीक असं हे वाटण वाटून घ्या. आता इथे हे झालं हिरवं वाटण वाटून घेतलेले आपण. आता लगेच आपण हां, गवर जी होती ना ती आपण परतायला ठेवली होती, ती साईडला ठेवून देऊया आणि तडका करून घेऊया. तर इथे मी पळीभर तेल घातलेले, जिरी मोहरी घालून घ्या, हळद घाला, हिंग घाला, केलेलं वाटण घाला, यामध्ये कढीपत्ता घाला आणि हलवून घ्या. गॅस बारीक ठेवा, म्हणजे जे वाटण आपण मसाला बनवून घेतलेला आहे थोडंसं तेलामध्ये शिजला पाहिजे. तोपर्यंत आपण इथे थोडंसं डाळ मिक्सरला फिरून घेऊया. म्हणजे काय होतं, आमटीला असा घट्टपणा येतो, एकसंघ येतो आणि पाणी आणि डाळ एकमेकांना अशी धरून राहते. तसं जर आपण केलं नाही ना तर मग डाळ एकीकडे होते आणि पाणी एकीकडे होतं. त्यामुळे उडदाची आमटी बनवताना बेसिकली प्रत्येक गृहिणीने ही टीप वापरावी असं तरी मी म्हणेल. इथे मसाला पण चांगला शिजला गेलेला आहे. नंतर जो गरगोट आपण डाळीचा करून घेतला तो यामध्ये घालायचा. आता इथे मिक्सरला बारीक, एकदम बारीक डाळ अजिबात करायची नाही, अर्धी डाळ बारीक करा, अर्धी तशीच ठेवा, म्हणजे डाळ पण आमटीमध्ये दिसली पाहिजे आणि आमटीला छान असा घट्टसरपणा पण दिसला पाहिजे. कोथिंबीर घाला, मीठ घाला चवीप्रमाणे आणि आमटी उकळायला ठेवा. तर इथे इकडे बघू शकताय गवर आपली जी होती ना ती चांगली परतली गेलेली आहे. जे पाणी होतं थोडंसं ते उडून गेलेलं आहे. आता एक टोमॅटो टाकलेला आहे मी सगळ्यात शेवटी आणि अगदी थोडंसं दोन मिनटं झाकण ठेवायचं, म्हणजे टोमॅटो थोडासा मुरला गेला पाहिजे, पण टोमॅटो शिजून वगैरे अजिबात घ्यायचा नाही. झाली आपली ही गवार बनवून तयार झालेली आहे. आमटीला इकडे झटपट अशी उकळी आलेली आहे. अशीच बारीक गॅसवरती आपण उकळती ठेवू आणि त्यानंतर ना भात भाकरी बनवून घेऊ. अशा पद्धतीने नियोजन करून जर फटाफट तुम्ही जेवण बनवलं तर अगदी कमी वेळेत अर्ध्या तासभरामध्ये हे जेवण होऊन जातं. आता इथे तांदूळ धुवून घेतलेले आहे, चवीप्रमाणे मीठ घालू, थोडंसं एक चमच्याभर तूप घातलेले आहे. थंडीचे दिवस आहे त्यामुळे जरासं भातामध्ये तूप असलं की छान वाटतं खायला. भाकरी बनवून घेऊया. तर इथे मी पाणी कोमट करून घेतलेले आहे. ज्वारीची भाकरी बनवते, शक्यतो थोडंसं कोमट करून घेतलं की भाकरी छान अशी मऊ येते, जरासा चांगली टम फुगली जाते आणि व्यवस्थित वळणदार येतं. किंवा जास्त दिवसाचं तुमचं पीठ झालं असेल तर चांगलं गरम पाणी करा आणि गरम पाणी त्या पिठात घालून चांगलं मळून घ्या, म्हणजे भाकर व्यवस्थित थापली जाते, तुटत वगैरे नाही किंवा चिरा वगैरे जात नाही. पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि भाकरी अशी थापून घ्या. शक्यतो ज्वारीची भाकरी त्यामुळे असं पातळ थापा, म्हणजे छान पातळ थापली की फुगते वगैरे, खायलाही छान लागते. तव्यावरती घालून घ्या आणि पाणी लावून घ्या. थोडं पाणी सुकलं की मग भाकरी उलटी करा. पाणी लावल्या लावल्या भाकरी जर तुम्ही उलटी केली तर भाकरी तव्यालाच चिटकून राहते, म्हणून थोडंसं पाणी सुकून द्यायचं. छान अशी दाबून भाजी भाकरी भाजून घ्यायची. अशी खरपूस भाकरी भाजून घेतलेली, गरमागरम उकळती उडदाची आमटी आहे, गरमागरम अशी मसाला न वापरलेली गवारीची भाजी आहे. सध्या गाजराचा सीझन आहे, गाजर आहे, कांदा तर आवर्जूनच लागतो आणि गरमागरम भात भाकरी असं हे आजचं आपल्या दुपारच्या जेवणातली थाळी मी बनवून घेतलेली आहे. आवडली लाईक शेअर नक्की करा.